जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या महत्त्वाचं नोटिफिकेशन सध्या Government of Maharashtra State Common Entrance सेलचं सध्या बघा नोटिफिकेशन इथं आलेलं आहे. तर ह्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला जर बघा BEd करायचं असेल, M.Ed करायचं असेल, तर त्या संदर्भात महत्त्वाची तुम्हाला CET जी काही परीक्षा आहे, बरोबर, म्हणजेच काही कॉमन एंट्रन्स जी आहे परीक्षा टेस्ट असेल, तर ती सध्या बघा द्यायला पडते. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी टेंटेटिव्ह शेड्यूल सध्या जे काही असेसमेंट इयर आहे 2025 आणि 2026चं, म्हणजे जे काही नेक्स्ट वर्षाचं या ठिकाणी असेसमेंट इयरचं ॲडमिशनासंदर्भात टेंटेटिव्ह शेड्यूल सध्या बघा इथं जाहीर झालेलं आहे. त्याच्यामध्ये जी काही CET परीक्षा असेल, स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट असेल, तर ती सध्या बघा घेण्यात येणार आहे. आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी मुंबई ह्यांच्या वतीने जे काही CET Maharashtra state Mumbai ह्यांच्या वतीने सध्या बघा नोटिफिकेशन इथं जाहीर करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये टेंटेटिव्ह जे काही शेड्यूल असेल तर ते देण्यात आले. तर आता तुम्हाला जर सध्या ह्या ठिकाणी M.Edला ॲडमिशन घ्यायचं असेल, तर त्या संदर्भात बघा महत्त्वाची जी काही CET परीक्षा असणार आहे, तर ती संडे म्हणजे 16 मार्च 2025ला सध्या असणार आहे, बरोबर. त्यानंतर ह्या ठिकाणी MPEd असेल, त्याची देखील 16 मार्च 2024ला सध्या बघा असणार आहे परीक्षा. तर हे एक टेंटेटिव्ह शेड्यूल सध्या आलेलं आहे, म्हणजे तुमची जी परीक्षा असणार आहे तर ती परीक्षा संदर्भात इथं नियोजन सध्या बघा देण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला BEd जर करायचं असेल तर BEd संदर्भात देखील बघा इथं टेंटेटिव्ह शेड्यूल आहे. तर इथं तुम्ही बघू शकतात महा BEd general and special, बरोबर. तर ह्या संदर्भात परीक्षा कधी असणार आहे BEd संदर्भात, तर ती 24 मार्च आणि 25 मार्च, 26 मार्च असे बघा 3 दिवस इथं देण्यात आलेले आहे. म्हणजे 24 ते 26 मार्च दरम्यान BEd संदर्भात CET परीक्षा सध्या बघा असणार आहे, बरोबर. त्यानंतर BPEd करायचं असेल तर BPEd संदर्भात देखील आहे. BPEdचं जे काही CET परीक्षा 27 मार्चला सध्या बघा होणार आहे 2025मध्ये. तसेच बघा जर तुम्हाला इतर जे ट्रेड आहे, बरोबर, तर त्याच्यामध्ये इंटिग्रेटेड देखील आहे, BA BEd, BSc BEd 4 वर्षासाठी, त्याच्यासाठी देखील इथं बघा आहे. म्हणजे संपूर्ण जेवढे पण कोर्स आहे तर त्या संदर्भात इथं टेंटेटिव्ह शेड्यूल आहे. तर ते शेड्यूल सध्या बघा इथं प्रकाशित झालं आहे. नर्सिंग संदर्भात असेल, ह्या ठिकाणी बघा नर्सिंग CET 2025, तर त्याचं देखील आहे 7 एप्रिल 2025 ते 8 एप्रिल 2025 असे 2 दिवस एक्झाम असणार आहे. म्हणजे संपूर्ण जेवढे 9 प्रकारचे इथं 19 प्रकारचे ट्रेड देण्यात आले, तर सर्वांचं इथं बघा टेंटेटिव्ह शेड्यूल सध्या मार्च आणि एप्रिल जो काही महिना आहे तर ह्याच्यामध्ये सध्या बघा कंडक्ट करणार आहे. आणि हे महत्त्वाचं अप्लिकेशन जे असेल तर ते अप्लिकेशन संदर्भात पुन्हा एक नोटिफिकेशन येईल. तर ज्या उमेदवारांना सध्या बघा इच्छुक असणार आहे M.Ed करायचं, BEd करायचं किंवा ह्या 19 प्रकारच्या ट्रेडमधलं तुम्हाला जे करायचं असेल तुमची पात्रतेनुसार, तर त्यासाठी बघा ही CET परीक्षा तुम्हाला द्यावी लागते आणि ती महत्त्वाची तुमच्यासाठी असणार आहे. तर हे सध्या बघा असेसमेंट इयर 2000 बघा 25-26 संदर्भात नोटिफिकेशन सध्या स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट जी काही सेल आहे मुंबई, तर त्यांच्या वतीने टेंटेटिव्ह शेड्यूल इथं जाहीर करण्यात आलं आहे. तर ह्यानंतर बघा जे काही अप्लिकेशन करण्यासंदर्भात महत्त्वाचं नोटिफिकेशन परत येईल. तर ज्या उमेदवारांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी CET परीक्षा देऊन सध्या बघा जे काही रँकिंग असेल त्यानुसार तुम्ही ॲडमिशन इथं घेऊ शकता. तर सध्या हे एक महत्त्वाचं सध्या बघा नोटिफिकेशन जे काही State Common Entrance Test Cell आहे महाराष्ट्र स्टेट मुंबईच्या वतीने आजच्या दिवसाला म्हणजे 27/11/2024ला सध्या बघा हे टेंटेटिव्ह जे काही शेड्यूल आहे तर ते जाहीर करण्यात आलं आहे. तर जसं अप्लिकेशन संदर्भात नोटिफिकेशन येईल ते देखील तुम्हाला वेळोवेळी सध्या बघा अपडेट देऊ. पण सध्या तरी ह्या नियोजनाने सध्या बघा ॲडमिशन किंवा CET परीक्षा द्यायची असेल तर त्या ह्या ठिकाणी बघा जी काही टेंटेटिव्ह डेट आहे एक्झाम डेट तर त्याच्यानुसार नियोजन तुम्ही करून ठेवा. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर ही संपूर्ण नोटिफिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या. तर महत्त्वाचं अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे जे काही अपडेट असेल तर ते अपडेट वेळोवेळी सध्या बघा तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.